नमस्कार. आज मी थोडंसं बोलणार आहे सासू आणि सुनेच्या नात्याबद्दल. तसं नाजूकच नातं असतं ते. एक मुलगी पंचवीस लग्नाआधी पंचवीस वर्ष आपल्या माहेरी राहते. आई, वडील, भाऊ, बहीण सगळ्यांमध्ये अगदी ती लाडात मोठी होते. कोडकौतुक, हसणं, बागडणं हेच तिचं आयुष्य असतं. कसलं टेन्शन नाही, जबाबदारी नाही, काही नाही. फक्त शिक्षण घेणं आणि बालपण एन्जॉय करणं, बस इतकंच तिला माहिती असतं. त्यातनं थोडे थोडीफार आईला हेल्प करते ती मोठी झाल्यावर, थोडंसं घरातलं काही गोष्टी करते ती, पण तितकासा अनुभव नसतो तिला. टेन्शन फ्री आयुष्य असतं तिचं. मग वयात येते, मग चांगलं स्थळ पाहून आईवडील लग्न करून देतात. नवीन प्रवास सुरू होतो तिचा. पहा ना, आपलं पंचवीस वर्ष जिकडे आपण आपलं आयुष्य घालवलं आहे, असं माहेर सोडणं, आपले आई वडील, भाऊ बहीण सगळी जीवाभावाची नाती सोडून नवीन घरी यायचं आहे, खूप कठीण असतं. आपल्या नात्यांपासून वेगळं होऊन नवीन नात्यांमध्ये स्वतःला गुंफून घेणं. नवीन घरात प्रवेश करते, नवीन नाती, सासू सासरे, नवरा, दीर नंदा, त्या सगळ्या नात्यांमध्ये ती आपले आई वडील, भाऊ बहीण सगळ्यांना शोधते आणि आपल्या आयुष्याची सुरुवात करते. एक उदाहरण देते मी तुम्हाला की कसं असतं ना की आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी आपल्याला जॉब करायचा आहे किंवा आपल्याला काहीतरी आपलं आपल्याला करिअरमध्ये आपल्याला काहीतरी करायचं आहे, मीन्स कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, सी ए व्हायचं आहे किंवा कुणाला चांगलं शिक्षण घेऊन काहीतरी जॉब करायचा आहे चांगला, कुणाला बिझनेस करायचा आहे, तर या प्रत्येक गोष्टीसाठी ना आपल्याला एक शिक्षण घ्यावं लागतं. एक चार पाच वर्ष तरी आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं. चार पाच वर्ष तरी आपल्याला शिक्षण घ्यावं लागतं. त्यानंतर आपल्याला कुठेतरी इंटर्नशिप करावी लागते. जर डॉक्टर असेल तिला कुठेतरी प्रॅक्टिस करावी लागते चार वर्ष शिक्षण घेतल्यानंतर. किंवा तुम्ही कुठेही गेलात ना तरी तुम्हाला एक थिओरिटिकल नॉलेज घेऊन त्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेजही घ्यावं लागतं, ट्रेनिंग घ्यावी लागते. त्यानंतर तुम्हाला कुठेतरी चांगल्या ठिकाणी जॉब मिळतो किंवा तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात चांगल्या प्रकारे करू शकता. पण प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला नॉलेज घ्यावं लागतं, शिक्षण घ्यावं लागतं. पण एका मुलीचं पहा ना, लग्न करून ती सासरी येते, संसार संसार तिला करायचा असतो. ही कन्सेप्टच तिच्यासाठी नवीन असते. तिने आईला बघितलेलं असतं घरात काम करताना, संसार करताना, पण संसार करण्यासाठी तिने कुठल्याच प्रकारचं शिक्षण घेतलेलं नसतं किंवा कुठल्याच प्रकारचं तिने नॉलेज घेतलेलं नसतं, प्रॅक्टिकल नॉलेज पण घेतलेलं नसतं. आईकडे ती कामं करते थोडीफार, हात आईला मदत करणं वगैरे करते, पण जबाबदारी सांभाळून या सगळ्या गोष्टी करणं, नंतर सासरी येऊन सासरी स्वतःला ॲडजस्ट करणं, म्हणजे सकाळी जबाबदाऱ्या सगळ्या सांभाळणं, सकाळी उठणं, सकाळचा नाश्ता करणं, जेवण करणं, सगळ्यांची मनं जिंकणं, मी सगळ्यांची मनं धरण्याचा प्रयत्न करणं, सगळ्या सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या ती स्वतः पेलवण्याचा प्रयत्न करते. कुठलंही नॉलेज नसलेली ती लग्नाआधी हसण्या बागडण्यातच तिचं आयुष्य गेलेलं असतं, पण लग्नानंतर जबाबदाऱ्या जबाबदाऱ्या तिला स्वीकाराव्या लागतात. तर ह्याबद्दलच थोडंसं बोलायचं आहे की कसं आहे ना की सासू कसं असतं, जॉबमध्ये आपला कोणीतरी बॉस असतो आणि आपले कलिग्स असतात. तसं संसारामध्ये मी असं म्हणत नाही, आई सासू म्हणजे आपली आई असते, पण आपली बॉस, आपल्याला तिला फॉलो करायचं असतं किंवा तिच्याप्रमाणे आपल्याला करायचं असतं सगळं. सासूला तिच्या संसारात रुळायला सासूला तिच्या संसारात रुळायला पंचवीस ते तीस वर्ष लागतात तिच्या लग्नानंतर. मीन्स वयाच्या पन्नासाव्या पंचावन्नाव्या वर्षी एक स्त्री व्यवस्थित सगळं सांभाळायला तयार झालेली असते. तिलाही अनुभव तिनेही अनुभव घेतलेला असतो. सासू पण जेव्हा सून म्हणून म्हणून येते तेव्हा तिला सगळं येत नसतं. तिला वेळ लागतो संसारात रुळायला, सगळा संसार व्यवस्थित शिकायला. पण जेव्हा सून घरी येते ना त्यावेळेला मी प्रत्येकाचं सांगत नाही, पण काही ठिकाणी म्हणते की सुनेकडनं अपेक्षा अशा असतात की तिला सगळं लगेच आलं पाहिजे. मीन्स सकाळी लवकर उठणं झालं पाहिजे, जेवणात सगळं आलं पाहिजे, सगळ्या गोष्टी लगेच लगेच. आता काही मुली असतात त्यांनी शिक्षण घेतलेलं असतं, त्यामुळे त्यांना सगळा अनुभव नसतो घर घरातल्या कामांचा, तरी त्या स्वतःला रुळवण्याचा प्रयत्न करतात संसारामध्ये. पण सासूची अपेक्षा, काही सासवांची अपेक्षा अशी असते की आम्ही सकाळी लवकर उठायचो मग हिने लवकर उठलं पाहिजे, आम्ही अशा जबाबदाऱ्या पार पाडल्या मग तूही तसंच केलं पाहिजे. लगेच नाही शक्य होत. तिला वेळ द्या थोडासा, तिला शिकायला वेळ द्या, तिला शिकवा, तिला प्रेमाने सांगा तुम्ही, जशी तुमची मुलगी आहे तशीच ही सून पण ही तुमची मुलगीच आहे दुसरी, तर तिला समजून घ्या ना जरा. काही ठिकाणी असं असतं ना की आईवडिलांना सोडून आलेली ती वरच्यावर आईवडिलांना भेटायला जाते, राहायला कधी कधी नाही जात जास्त, पण पंधरा दिवसातनं महिन्यातनं आईवडिलांना भेटायला जाते. तर तरी लगेच सासू सारखं काही भेटायला जायचं, सारखं काय माहेरी जायचं, असं कसं प्रेम, असं कसं म्हणता तुम्ही? पंचवीस वर्षाचे आईवडील, प्रेम सगळं सोडून ती तुमच्याकडे आली आहे. एक दोन वर्ष तर जातील ना तिला त्यांना विसरायला, किंवा त्यांना विसरायला नाही म्हणत मी, पण त्यांचा मोह प्रेम कमी व्हायला आठवण तर येणारच ना. तर गेली वर्षेवर तर काय फरक पडतो आहे. मी मुलींच्या बाजूनेही म्हणते, मुलींनाही म्हणते की सारखं माहेरी जाऊन दहा दहा दिवस राहणं चुकीचं आहे, पण भेटायला जाणं केव्हा तरी चुकीचं नाही आहे. तर तिलाही तिचं आयुष्य जगू द्या, तिला समजून घ्या थोडंसं, हळूहळू रुळणार आहे ती तुमच्या संसारात.
कधी कधी काही ठिकाणी असं आढळतं की सुनेला नाही ड्रेस नाही घालायचे किंवा दिवसभर साडीतच राहायचं. आता नाही आहेत की बंधनं, पण पूर्वी थोडी असायची अशी. स्वतःच्या मुलीने म्हणजे नंडेने हे सगळं घालायचं, स्वतःच्या मुलीने हे सगळे कपडे घालायचे किंवा सगळं करायचं, ड्रेस घालायचे सगळे, पण नाही सुनेने नाही हां, आपल्या घरी चार माणसं येत असतात, साडीच घातली पाहिजे, अशी काही बंधनं असतात. अजूनही काही ठिकाणी आहेत, आता नाही सहसा कोणी हे करत, पण जर दोन तीन मुलं असतील ना तर पहिल्या सुनेवर थोडीफार ही बंधनं असतात. नंतर मग दुसऱ्या सुना जेव्हा येतात तेव्हा मग त्या नाही इतकं सगळं हे करत, जुमानत, शिकलेले असतील तर. पण हे सगळं असतं तर तुमच्या मुलीप्रमाणेच तिला तुम्ही हे करा ना. कधी कधी काय होतं ना की सासू आणि सुनेमध्ये ना की कसं असतं, काही मुली संसारात येऊन छान स्वतःला रुळवतात, सगळे सगळी नाती छान धरण्याचा प्रयत्न करतात, सगळ्यांच्या मनात जागाही निर्माण करतात. पण एक इगो असतो ना, सासूने आत्तापर्यंत सगळा संसार केलेला असतो. मग काही सासवांची अशी अपेक्षा असते, अरे आता हिलाच सगळेजण विचारतात सगळ्या गोष्टी, आपल्याला कोणी हेच करत नाही आहे. तर तोही थोडा ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये असतो की असं कसं. तर तुम्ही समजून घ्या, आता संसार तिलाच करायचा आहे. तिथेही काही काही वेळेला सासवा नाराज होतात थोड्याफार. कधी कधी काय असतं ना, काही गोष्ट जर नाही पटली ना मीन्स तर काही सासवा असतात त्या व्यक्त होतात किंवा बोलतात, ओरडतात किंवा सांगतात. तुम्ही म्हणते सांगा, तुम्ही काही चुका असतील ना सुनांकडनं तर तिला तुम्ही समजावून सांगा, चुका सुधारून घ्या. तिला तुमच्याकडनं प्रेमाची अपेक्षा आहे, आईचं प्रेम हवं आहे तिला, अबोला धरू नका. काही सास काही सासवा कशा असतात, अबोला धरतात, गप्प राहतात, व्यक्त नाही होत, पण हिच्याशीच अबोला धरतात. चार माणसांसमोर बोलतात व्यवस्थित, पण एक एकटं असताना एकांतात तिच्याशी अबोला धरून राहतात. तर ह्यामुळे काय होतं ना, या अशा वागण्यामुळे घरात त्यांना बाकीच्यांना काहीतरी वाटतं की त्या दोघी जर अबोला धरून असतील ना की कुठेतरी सून ही सासूचं मन दुखावती आहे किंवा सांभाळून घेत नाही आहे तिला, असं आहे. तर त्यामुळे माझं सासवांना हेच सांगणं आहे की तुम्ही तिला समजावून घ्या, तिला समजावून सांगा सगळ्या गोष्टी. प्रत्येक सासवा अशा नसतात, मी ते म्हणत नाही. काही ठिकाणी सुनांची चूक असते, काही ठिकाणी सासवा जर चांगले असतील ना तर सुनांना पण त्यांना हे करायचं नसतं, म्हणजे त्यांचं ऐकायचं नसतं, काय हे सारखं सारखं सांगणं किंवा असंच करायचं, आम्ही आमच्याप्रमाणे करू ना. काही असतात की त्या उलटं बोलतात किंवा त्या व्यक्त होतात, त्या नाही जुमानत सासवांचं. काही ठिकाणी सासवा चांगल्या असतात तर सुना ह्या त्यांना सांभाळून घेणाऱ्या नसतात, त्या आपलंच खरं करणाऱ्या असतात. तर असं सासू आणि सुनेमध्ये प्रत्येक ठिकाणी असं वेगळं वेगळं आपल्याला पाहायला मिळतंच. पण मला असं म्हणायचं की सासूने कधी आजारी पडली तर अगं डॉक्टरकडे जायचं लगेच, पण कधी प्रेमाने अंजारणं गुंजारणं नाही. जसं तुमच्या मुलीला तुम्ही जीव लावता तसं तिलाही जीव लावा ना. तिला तुम्ही स्वतः डॉक्टरकडे घेऊन जा, तिला विचारा, तिला अपेक्षा हीच असते, तिचे आईवडील लांब असतात हो, तिला तुमच्याकडनं प्रेमाची अपेक्षा असते, बाकी काही नको पाहिजे असतं.
मग असं करत करत एक वेळ अशी होते ना, अशी येते ना की सगळं सांभाळण्याचा ती प्रयत्न करते, तरीही तिला हवं ते प्रेम, जिव्हाळा मिळत नाही. मग ती म्हणते बस, किती असं आपण सांभाळून घ्यायचं. मग ती म्हणते की नाही राहायचं आता एकत्र. मग जेव्हा ती वेगळी होते किंवा मग सासू सुना वेगळ्या होतात काही घर काही घरांमध्ये, तर त्यावेळेलाही समाज, आजूबाजूची माणसं, काहीही माहिती नसतं ना कुणाच्या घरात काय झालं ते, पण लगेच बोलायला मोकळे. दोष सुनेलाच, सून अशीच असणारा, त्यात ती शिकलेली असेल, मुंबईची असेल तर मग विचारायलाच नको, मग तर तिला पहिला बोल लावले जातात सुनेने सांभाळ. तरी आजूबाजूच्या लोकांनाही माझं हेच सांगणं आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही आहेत ना, तुम्ही कोणाचा संसार बघायला गेला नाही, त्यांच्या घरात डोकवायला गेला नाही आहेत, तर कोणाबद्दलही मत बनवू नका आणि उगाच काहीतरी वावड्या उठवू नका. त्यांचं आयुष्य, तिचं आयुष्य तिला जगू देत. समाजाचा दृष्टिकोनच वेगळा होतो तिच्याकडे बघण्याचा, लगेच काहीच माहिती नसते यांना, पण तरी चर्चेचा विषय आणि प्रत्येक घरोघरी असतं. पण हेच सांगणं आहे माझं लोकांना पण की नका दुसऱ्यांच्या संसारात डोकू, तुमचं तुम्ही बघा. तुमची मुलगी कोणाची तरी सून होणार आहे ना उद्या, तर तिकडे लक्ष द्या. आणि सासवांनाही हेच सांगणं आहे. हे बघा, सासू ही माऊली असते आपल्या नवऱ्याची, मान्य आहे, त्यामुळे तिला जीव आपण लावलाच पाहिजे, प्रत्येक सुनेला लावला पाहिजे. पण सुने सासूने देखील आईप्रमाणे प्रेम सुनेला लावलं पाहिजे. ती जर तुम्हाला आई मानते तर तुम्ही तिला लेक माना आणि त्याप्रकारे जीव लावा. तुमचा ॲटिट्यूड, तुमचा मी आयुष्यात ही मेहनत केली, मी ती मेहनत केली, असं कसं, ठीक आहे तुम्ही मेहनत केली, सगळा अभिमान आहे आम्हाला सगळ्या गोष्टींचा, पण तुम्ही जर मेहनत केली तर तुमची तुम्ही तुमची मेहनत, तुम्ही केलेली मेहनत तशी समोरचीच्याही वाट्याला आलीच पाहिजे किंवा तिने तेवढी केलीच पाहिजे किंवा तिला जमणार आहे असं नाही ना. तिला रुळायला, तिला ते सगळं तेवढं एक्सपर्ट व्हायला वेळ लागणार आहे, तिला वेळ द्या तुम्ही, तेवढ्या तितका वेळ तुम्ही तिला द्या. काय सासू सुनेचं नातं आहे ना, हे खुललं तर खुलतं, नाहीतर मग कळीप्रमाणे मिटूनच राहतं. तसंच आहे. मग आयुष्यभर असं असतं की कधीकधी नाही त्यांच्यामध्ये संभाषणही होत नाही, कुठेतरी हुरहुर लागते ही गोष्टीची. कुठल्याही मुलीला स्वतःच्या आईपासनं तिच्या मुलाला वेगळं करायचं नसतं, पण परिस्थितीमुळे हे कधीकधी होतं. आणि तिलाही माहिती की शेवटी आपला जो नवरा आहे तो त्या माऊलीमुळे आहे, तिने जन्माला घातलं आहे, हे तिलाही माहिती असतं. त्या पूर्वीचे संस्कार चांगल्या प्रकारे टिकत होते, ते ह्यामुळे की आईवडिलांचे संस्कार मुलीवर हेच होते की लग्नानंतर तेच तुझे आईवडील, दीर नंदा तेच तुझे भाऊ बहीण, हे सगळं शिकवलं जायचं. आणि त्यातल्या त्यात ती तसं वागण्याचा प्रयत्नही करायची ती मुलगी. आजकाल तसं नाही राहिलं आहे. आजकाल मुलीही शिकलेल्या, त्यांच्या आई आहेत त्या देखील, त्यांना देखील हे आहे की माझ्या मुले माझी मुलगी शिकलेली आहे, त्यामुळे आजकाल ॲडजस्ट करायला नाही मागत मुली.
जरा असं काय झालं, जरा खट जरा हे झालं, कुठे काय आढळलं की लगेच ॲडजस्ट करून घेत नाही त्या, आणि त्यामुळे संस्कार आज संसार आजकालचे टिकत नाही आहेत. एकमेकांना समजून घेत नाहीत किंवा सासवांना समजून घेत नाही. तर माझं असंच म्हणणं आहे की सासवांनीही थोडं समजून घेतलं पाहिजे सुनेला, सुनेनेही समजून घेतलं पाहिजे सासूला. शेवटी एकमेकींशी व्यवस्थित जर तुमचा संवाद असेल ना, संवाद ठेवा, अबोला ठेवू नका, तर तुमचं नातं चांगलं खुलणार आहे. कारण एका सासूच्या या वागण्यामुळे त्या सुनेला बरेच जणांशी तिचा वाईटपणा येतो किंवा बरेच जणांशी तिचा अबोला अबोला होतो. ती सगळ्यांशी चांगली वागलेली असते, पण बऱ्याच नात्यांमध्ये दुरावा येतो. त्यामुळे माझं हेच सांगणं आहे सगळ्या सासवांना की समजून घ्या सुनांना. पूर्वीच्या सुना बरंच काही करत होत्या, सासवांची सेवा सगळं, आजकाल नाही करत कोणी. पण कसं असतं ना, जे करतं त्याची किंमत कधीच नसते, जे नाही करत ना त्याला उचलून धरायचं, असं आहे आजकाल. आजकाल जगाची ही रीत आहे. माझं हेच सांगणं आहे सगळ्यांना की सगळ्या मुलींना पण की तुम्ही तुमच्या परीने चांगलं देण्याचा प्रयत्न करा. बाकी तुमच्या नवऱ्याला ठाऊक आहे ना, तुमच्या कधी कधी संसारामध्ये असं होतं की मुलगी डिप्रेस होत आहे की मी इतकं सगळं करू नये, इतकी सगळी नाती धरू नये, असं का होतं आहे माझ्या आयुष्यात, डिप्रेस होते ते. तर हेच सांगणं आहे माझ्या सगळ्या मुलींना की जितकं होईल तितकं पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या परीने सगळं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा तुमच्या संसारामध्ये. बघा, तुमच्या आईवडिलांनी जे संस्कार दिलेत ना त्याप्रमाणे चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही की तुम्ही सहन करा, पण जितकं होईल तितकं चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. आणि इतकं करूनही जर नाहीच तुम्हाला पॉझिटिव्ह रिस पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला, नाहीच प्रेम मिळालं, नाहीच रिस्पेक्ट मिळाला, तर मग सोडून द्या, मग वेगळं होणं आहेच. मग अशा वेळेला लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याकडे विचार नका करू, याचा विचार नका करू. कसं आहे ना, आजूबाजूचे लोक नात्यात म्हणू देत किंवा आजूबाजूचे कोणी लोक म्हणू देत, हे ना चांगलं करण्याचा प्रयत्न कधीच करत नाही कोणाचा. काही असतात की त्यांना वाटतं की चांगलं व्हावं, पण कमी असतात अशी लोकं. बऱ्याच लोकां लो बरीच लोकं असतात ना, ते आणखी तिखट मीठ घालण्याचा प्रयत्न करतात अशा प्रकरणांमध्ये, पण सावरण्याचा प्रयत्न नाही करत. त्यामुळे लक्ष देऊ नका लोकांकडे. एक लक्ष एक लक्षात घ्या, तुमच्या नवऱ्याच्या मनात जर तुमची चांगली इमेज असेल आणि तुमच्या नवऱ्याला माहिती आहे की तुम्ही चांगला संसार करताय, त्याच्या मनात तुमची चांगली इमेज आहे, त्याला माहिती आहे की तुम्ही चांगलं वागताय, तर मग लोकांचा विचार नका करू लोक काय म्हणतील ते. कसं आहे, तुम्ही जर चांगलं वागलात आणि तुमच्याकडे जर तुमच्या जर काही चुका नसतील ना, तर तुम्हाला तोंडावर येऊन कोणीही तुमच्याच तुम्हाला काही बोलू शकत नाही, कारण त्यांच्याकडे तुमच्या तुमच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसणार आहे जर तुम्ही चांगलं वागलात तर. मागून कोणीही काहीही बोलू देतो, लक्ष देऊ नका.
आणि त्यामुळे टेन्शन कुठल्या गोष्टीचं घेऊ नका. नवऱ्याशी व्यवस्थित राहून संसार करा. आणि मग सगळ्या सासांना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही सुनांना मुलीसारखं जीव लावा आणि सुनांनाही हे सांगणं आहे की सासूला आईसारखा जीव लावा. बाकी तर प्रत्येकाचं नशीब, त्यामुळे विचार करू नका.